महेश कदम आलाय का इस्लामपूरचा? बऱ्याच पोरांची जोडदार तिथं आली नाही. 25 नंबरची कुस्ती सुरुवात होत्या. किरण तामकडे हातवरती भिकवडीचा आणि अजय अवतडे राजाराम बापू कुस्ती केंद्र. आणि या कुस्तीला अमर पवार पारगावकर सरपंच होणार. अमर पवार आतेच आहे. कुस्त्या आर पार करा. अमर पवार पारगावकर, जिल्हा पारगावकरांचे नातो. हॅलो, जय महाराष्ट्र. श्रीरंग बेलदार रायगाव, श्रीरंग चव्हाण रायगाव आणि वैभव रासकर अभिदादा कदम कुस्ती संकुलात मोहन माळींचा पट्टा.
सुरेश मुळीकचा पट्टा आहे.
त्या कुस्तीला कमला करतो. कुस्ती सुरुवात होत्या मान्यवरांच्या हस्ते. मोहन माळी फार दूर असणारे सुनील मोहिते व्यक्तिमत्वासाठी यांनी सगळ्या कुस्त्या जोडल्या. यांनी आज शरीराची टेकर आपल्या घरात अशी पोरं तयार करा. मोठ्याला बसण्याचा प्रयत्न अजित पाटलाचा आणि पट घेऊन तो उठतोय तसाच राजकारण्याने होत आहे ती केलं पाहिजे. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. नोंद घ्यायची आहे, कुस्ती करा. वाटण्याचा प्रयत्न आहे. आता खेळ कुस्ती जायबंदी केलं जायचं आणि एका कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला पळवून लावलं जायचं आणि परत रमेश अभंग संतोष शेताळ पुकारले. संतोष शेताळ हिंद केसरी नाहीत गेली वरत. कशावर मारलं श्रीमंतांना? कोल्हापूर विजय झाला. असा सुनील मोहितेचा पट्टा. अशी कुस्ती सुरुवात होईल आता. आणि शरद पवार आजकाल भैया आजकाल पैलवानच पैलवान पुढे येतात समोर. व्यंकाप्पा बरोबर मारुती मंगसोळीकर, वज्रे हरिनाना पवार, ज्योतिराम मिनिटात थांब म्हणलं तरी कोणी थांबत नाही. भैया चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलणारा आज कुस्ती कोच म्हणून आहे. अशी संधी अजित पाटील आणि ठोक्याला नेण्याचा प्रयत्न होता.
कुस्ती करायची आहे. दोन्ही पैलवान तालमीमध्ये भरती करतात. हे पवार घराणा कुस्तीला वाहून घेतो ना पवार घराणा. घोटना ठेवलेला अक्षयला आणि घोटना आणि हो पंचांचा निर्णय. घोटनावरती अक्षय कदम विजयी. अक्षय कदम भोर. मोहन माळींची निघते आहे. मोहन माळींची एक नंबरला निघते आहे. आज चला सत्कारासाठी या. शिंगणापूरच्या पायथ्याचा किरण भगतच्या गावचा सर्वांना माहित आहे. या त्यांच्या गटात ती चॅम्पियन पोर आहे. आणि त्या अक्षय कदमचा शरद पवार, शिवाजी पवार पारगावकर, मधुकर पवार. आणि दरम्यान कुस्ती बरोबर सुट्टी.
मग काय गेली काय?
कुर्लेकराला अमर पवार पारगावकर काम पाहत असलेली कुस्तीमध्ये तिकडे कब्जा घेतलेला आहे. शेरेकराच्या आणि समोरून चाट लावण्याचा प्रयत्न होता. या शेरेकरा पाळलेला 100 रुपये आलेला आहे, 500 रुपये आलेला आहे बक्षीस.